शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज या आठवड्याचा शेवटचा दिवस म्हणजे शनिवार आणि शनिवारच्या दिवशी खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दुपारनंतरचे ताजे कापसाचे बाजारभाव घेऊन आलेलो आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांसाठी खास करून मग ते कापूस उत्पादक शेतकरी असो किंवा सोयाबीन उत्पादक शेतकरी असो, मध्यंतरी सरकारने भावांतर योजनेसंदर्भात सांगितले होते की कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून भावांतर योजनेच्या माध्यमातून पैसे देणार म्हणून, परंतु या सगळ्या गोष्टीचं वास्तव मात्र सद्यस्थितीला वेगळंच येताना दिसत आहे. जाणून घेऊ काय आहे सविस्तर ताजी बातमी. चला तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन आला असेल तर पहिल्यांदा channel subscribe, like, comment, share करा. एकदा बातमी बघू, नंतर कापसाचे बाजार भाव बघू, तेही पावतीसहित. भावांतर योजनेचे गाजर, योजना नसतानाही कापूस सोयाबीनसाठी पैसे देण्याचे प्रचारात आश्वासन. मित्रांनो, राज्यातील शेतीमालाचे भाव पडल्याने MSP अंतर्गत खरेदी केल्या जाणाऱ्या शेतीमालासाठी भावांतर योजना राबवणार असल्याचे सांगून त्यासाठी 4 ते 4.5 हजार कोटी रुपये दिले जातील असे सरकारतर्फे आता प्रचारसभात सांगितले जात आहे. मात्र अशी कोणतीही योजना आखली नसून त्यासाठी निधीची तरतूदही केली नसल्याचे समोर आले आहे. केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारी पक्षाचे नेते घोषणा करत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या तोंडाला मधाचे बोट लावले जात आहे. भावांतर योजना म्हणजे काय? तर भावांतर योजना मध्य प्रदेश सरकारने पहिल्यांदा राबवली. या योजनेअंतर्गत हमी भावापेक्षा कमी भावात माल विकणाऱ्या शेतकऱ्यांना भरपाई दिली जाते. भावांतर योजनेसाठी तीन प्रकारे भाव विचारात घेतले जातात. एक, शेतकऱ्यांनी माल विकला तो भाव. दुसरा म्हणजे मॉडेल रेटमध्ये याचा विचार केला जातो. मॉडेल रेट हा भावांतर योजना राबवण्यात येणाऱ्या काळात त्या राज्यातील सरासरी भाव आणि शेजारच्या दोन राज्यातील सरासरी भाव यांचा विचार केला जातो. तिन्ही राज्यातील भावाला समान महत्त्व देऊन सरासरी काढून मॉडेल भाव काढला जातो. तिसरा भाव म्हणजे हमी भाव. राज्य सरकारने फिरता निधी दिला नाही. हरभरा, सोयाबीन, मूग, उडीद, कापूस, तूर आदी शेतीमालाची किमान आधारभूत किमतीद्वारे खरेदी केली जाते. नाफेड आणि NCF मार्फत खरेदी केंद्र उघडून राज्य सरकारची यंत्रणा खरेदी करून देते. यासाठी फिरत्या निधीची गरज असते. केंद्र सरकारने या खरेदीचे पैसे दिल्यानंतर राज्य सरकारला पैसे मिळतात. मात्र राज्य सरकार हा फिरता निधी द्यायला तयार नाही. त्यामुळे MSP अंतर्गत खरेदी केलेल्या मालाचे पैसेही वेळेत मिळत नसल्याचे वास्तव सत्य समोर येत आहे. मित्रांनो, वळूया कापूस बाजारभावाकडे. आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7510 रुपयाची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. मानवतची अजून एक पावती आहे, दोन काटे, एक 7480ची आणि एक 7000 रुपयाची, जो की दोन काटे वेगवेगळा भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतचे 7450 रुपयाची एका शेतकऱ्याची पावती आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे परतळ कापूस 6555पर्यंत जाताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, अमरावती मार्केटचा विचार केला तर ज्वारी 2200 50पासून 2750, गहू 2500पासून 2800, तूर 11,000पासून 11,700, मूग 7500पासून 9000, उडीद 7000पासून 8000, चना 5700पासून 6051, सोयाबीन 4350पासून 4440, भुईमुग 5500पासून 6500, तीळ 12,500पासून 14,500, कापूस 6500पासून 7200. हे होते अमरावतीचे भाव. मित्रांनो, इतर बाजार समितीचा विचार केला तर देऊळगाव राजा लोकल कापूस 500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7255 रुपये दर मिळाला. उमरेड बाजार समिती लोकल कापूस 201 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100पर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर मारेगाव बाजार समितीमध्ये 335 क्विंटल कापसाची आवक होऊन 7250 रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर मिळाला. त्यानंतर मित्रांनो, अमरावती 70 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 दर मिळाला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.